पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. आतापर्यंत स्वागताचा कार्यक्रम चालला. सर्व मंडळी कोमात गेले होते. सगळ्याचे चेहरे मी पाहत होतो, कोणाचं लक्ष स्वागताकडे नाही. जसं काही त्यांना भुका लागल्या की काय. हात वर करा. विठ्ठला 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 पुंडलिका श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान गोपाल नमः पार्वती पते हर
महादेव महादेव महादेव.
आता पेटले. शिंके लांबी वेले दुरी,
शिंके लांबविले दुरी,
होतो तिघाचे निवरी, होतो तिघाचे निवरी,
होतो तिघाचे निवरी, होतो तिघाचे निवरी.
दोघे वारे दोही कडे,
दोघे वारे दोही कडे,
मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे,
मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे.
हे वाहती त्या धारा,
वाहती त्या धारा,
धरा डोहीच्या कोपरा, धरा डोहीच्या कोपरा,
धरा डोईच्या कोपरा, धरा डोईच्या कोपरा, धरा डोईच्या कोपरा, धरा डोईच्या कोपरा.
तुका म्हणे हाती ठोका,
तुका म्हणे हाती ठोका, तुका म्हणे हाती ठोका,
म्हणे हाती ठोका,
तुका म्हणे हाती ठोका.
मी खाली उतरतो. हे तुका म्हणे हाती ठोका,
तुका
तिने दिसून.
तुका म्हणे हाती ठोका.
या प्रसंगी सन्माननीय मोहनभाऊ पंचभाई तसेच विजयजी काटेखाये तसेच महाराज गजाननजी सुरकर महाराज यांना विनंती आहे की त्यांनी दहीहंडी फोडावी.
जय
तसेच प्रशांत भाऊ सुद्धा यांनी सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा.
दहीहंडी फोडावी.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठ्ठला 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 विठ्ठला. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान गोपाल कृष्ण भगवान की जय. सर्वांनी उभे राहा आरतीसाठी. जय तू जय देवा सदाशिवा हर हर महादेवा. जय तू जय देवा सदाशिवा आरती महादेवा. जय तू जय देवा सदाशिवा. आदि अंते तू शंकरा त्रिगुण निराकार ब्रह्म साक्षात ईश्वरा पार्वती वरा. जय तू जय देवा सदाशिवा हर हर
महादेवा जय तू जय देवा.
नव्हते आकाश जमीना नव्हते मेरू मंडळान नव्हते देववा देवांगना केली रचना तू नन. जय तू जय देवा सदाशिवा हर हर
महादेवा जय तू जय देवा.
चालिला सृष्टीचा व्यापार टाकली माया जाळ माया मध्ये वैसोने ऐसे आशा ऐसा सूत्रधारा. जय तू जय देवा
सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा.
सरस्वती भरवनिया देवगळा गायला शिव शंकरा आधी मायेचा भुवरा बापा दिगंबरा. जय तू जय देवा
सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा.
दिगंबर गयात रुद्राक्षाची माळा मात्या शोभितो शनिवार गंगाबाई गुळगुळा. जय तू जय देवा
सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा.
गंगाधरले तुळशी भक्तजनाची तारिणा स्नान करीतो करणारे मुखी नाम उच्चारीन. जय तू जय देवा
हे सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा.
चंदन वाहून माझे तुला म्हणून लावून मतहीना द्यावे देवा दर्शना. जय तुझे देवा
हे सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा.
प्रकाश करीतो आरती लावला पंचज्योती शिरे चरणावर देवाती बापा उमा जय तुझ्या देवा सदाशिवा.
आरती महादेवा जय तू जय देवा, सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा.
आरती बनवलिया दासान महादेव चरणी लीना मुखी हरिहर बोलून घालती लोटांगण जय तू जय देवा.
सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा, सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा.
पंचमुखी गिरिजा पार्वती पते हर हर महादेव. वाळा ओ वाळा माझे सद्गुरुराना, माझे सावळराना.
पाचाही तत्वाच्या पाचाही तत्वाच्या ज्योती
निराकार
निराकार वस्तू कैसी आकारायाली हरिने आकाराली. सर्वांगिया
सर्वांगिया
प्रगट माझी सद्गुरु माऊली.
हे
सोळा चांदे पाच गोपळ्या काया रचली हरिने काया रचली. नवजन्माचे मूर्ती बसवली.
हे सत्य
सागराचा वेढा कैसा घातला हरिने कैसा घातला. तुका म्हणे बाप तुका म्हणे बाप माझा कैवारी आला.
अखंड
ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुराना, माझ्या सावळ्या पाचाही तत्वाच्या पाचाही तत्वाच्या ज्योती प्रकाशल्या राणा.
कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा
हृदयारविंदे भवं भवानी सहितं माला कपाल काय कपालमाला दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय.
मन चित्रकराय हे घालीन
लोटांगण वंदे चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळी.
म्हणे माझा झाला. जय विठ्ठल रखमा विठप्पा रखमा विठ्ठला रखमा गोपाला विठ्ठला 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 तुझ्या पंचमुखी दुर्गा पार्वती पते हर नमः. असितगिरी समस्या कज्जलं सिंधु पात्रे सुंदरवर शाखा लेखने पद्मर्वे जगदगुरुत्वः शारदा सर्वकालं तत्पदज्ञानामेषपादं याते याते पत्रं तुष्यमञ्जमाला या मंजमाला सजा कृपाला अंबिके यात्रा रुक्मिणी वदंत्री द्वारके राजा जय कृष्णदेवा इति मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. सद्गुरुनाथ
महाराज की जय.
आता सर्वांनी प्रसादासाठी खाली बसायचं आहे.
आरती घ्या आता सगळे.
आरती मिळेल, सर्वांना प्रसादान होईल, पण सर्वांना प्रसाद प्रसाद मिळेपर्यंत कोणी प्रसाद खायचा नाही. शांततापूर्वक पाच मिनिटं बसा, प्रसाद वाटणं चालू ठेवा.
तुकडोजी महाराज की, देवो के देव महादेव की, बोलो सभी साधू संतन की, बोलो भारत माता की. आवाज कमी येत आहे, प्रसाद घेतल्यानंतर चार्जिंग होईल. महाराजांनी गेल्या आदरणीय आमचे सुरकर महाराज, आमचे मार्गदर्शक, यांनी गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी शिव महापुराण भागवत कथा व ग्रामगीता चिंतन शिबिराच्या माध्यमातून आपल्याला मंत्रमुग्ध केलं. अभ्यासाच्या माध्यमातून त्यांनी आपल्यावर एक चांगल्या प्रकारचा विचारांचा प्रभाव टाकला. या ठिकाणी सावित्रीबाई जयंती यांची आज जयंती आहे आणि त्या निमित्ताने आपल्या भंडारा जिल्ह्यात यवतमाळ येणं झालं. तसं आपलं गाव माझ्यासाठी काही नवीन नाही. आमचे निलेश दादा आमचे दोन नाते आहेत, या ठिकाणी ते उपस्थित आहेत. अतिशय आनंद वाटला. हा भारत देश जगाला आदर्श असणारा देश आहे आणि या भारत देशाला तीन माता आहे. आपली संस्कृती आहे. भूक लागल्यावर अन्न ग्रहण करणे ही झाली प्रकृती. भूक नसतानाही अन्न ग्रहण करणे, जेवण करणे, भात खाणे म्हणजे ही झाली विकृती. आणि स्वतःला भूक लागलेली आहे, आता जेवल्याशिवाय पर्याय नाही, आता जेवण केल्याशिवाय पर्याय नाही. पण अशी भूक लागलेली असताना अशा वेळेस कुणीतरी बाहेरून एखादा उपाशी भुकेला येतो आणि अशा भुकेल्याला आपल्या ताटातली आपण भाकर देणं ही झाली संस्कृती. आणि त्या संस्कृतीला भारतीय संस्कृती म्हणतात. या संस्कृतीमध्ये तीन माता आहेत. एक जन्मदाती माता, एक गोमाता आणि एक धरती माता. आज ह्या तीनही माता संकटात आहे. महाराजांनी गेल्या सात दिवसापासून आपल्याला सर्व विषयाचं एक चांगल्या प्रकारचं या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आज काल्याचं कीर्तन आणि काल्याचा प्रसंग आहे. प्रसादाची सर्वांनाच वाट आहे. पण ज्या गोपाळ कृष्णांनी गायीची सेवा केली, ज्या भगवान गोपाळ कृष्णांनी गायीसाठी अनेक आपले परिश्रम घेतले, त्या गोपाळ कृष्णाचं या ठिकाणी वर्णन झालं. महाराज तुकडोजी महाराजांना तुम्ही आम्ही मानणाऱ्या संत महापुरुषांचा विचारांचा हा काला आहे. या ठिकाणी तीन माता म्हणजे जन्मदाती माता ही संकटामध्ये आहे. ज्या मायनं जन्म द्यावा, नऊ महिने नऊ दिवस गर्भात ठेवावं, हाडाची काड करावी, रक्ताचं पाणी करावं, प्रसंगी मायनं उपाशी राहावं, पण आपल्या लेकराचं संगोपन करावं. तीच माय आज वृद्धाश्रमामध्ये खितपत पडलेली आहे. माय बापांनो, कधी जा वृद्धाश्रमाला भेटी द्या. आमची दिवाळी वंचितांसोबत या अभिनव उपक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आम्ही फिरत असतो. दिवाळीच्या काळामध्ये आपण आपल्या घरामध्ये आनंदात बसलेले असताना काही लोकांनी कसं खावं हा प्रश्न आहे, तर काही लोकांनी काय खावं हा प्रश्न आहे. एका वृद्धाश्रमाला गेलो वणीच्या, आणि त्या वृद्धाश्रमात गेलो, आजीबाईच्या समोर गेलो, आजीबाईला फराळ चिवडा आणि लाडू दिले. आजीबाईने हातातले लाडू हातातच ठेवले. आजीबाईचं दर्शन करण्यासाठी मी डोक्यावर तिच्या पायावर डोकं टेकवलं, तर आजीबाईनं हंबरडा फोडला.
आजीबाईच्या डोळ्यातून अश्रुधारा सुरू झाल्या. आजीबाई रडत असताना हंबरडा फोडला. माझ्या डोक्यावरची टोपी आजीबाईनं ओली केली. मी फक्त आजीबाईला एवढंच विचारलं, काय झालं आजी, का रडत आहे आजी, काय कारण आहे? आजीनं एकदम हंबरडा फोडून सांगितलं, पोरो तुमची लाडू नको रे, तुमची बुंदी नको, तुमचे पेढे नको, तुमचं फराळ नको, असेच कधीतरी मधा मधातून भेटायला येत जा. अरे ज्या मुलासाठी आम्ही आपलं आयुष्य संपूर्ण पणाला लावलं, त्याच मुलांनी आम्हाला या वृद्धाश्रमामध्ये आणून टाकलं. त्या आजीबाईच्या डोळ्यातून येणारे अश्रुधारा मला सांगत होते. आजीबाई म्हणते, तुमचे लाडू पेढे चिवडा मला पाहिजेत नाही, तुमची भेट पाहिजे. तुमच्या सारखा मुलगा आहे रे माझा, तुमच्यासारखे माझे नातू आहे. पाहण्याची इच्छा होते पण सहा सहा वर्ष झाले दर्शन होत नाही त्यांचं. त्या आजीबाईला समजावलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, नहीं दात थे जब होठ में तब दूध से पिलवा दिया, अनजान थे खाने पीने तब चोच से खिलवा दिया, नहीं याद थी दुनिया जबा हर लफ्ज से पढ़वा जिन्हें, इतनी हमारी मूढ़ता आखिर न सुख दिनावने. ज्या मायबापांनी तुमच्यासाठी काबाड कष्ट केले त्या मायबापाला शेवटचे दिवस वृद्धाश्रमात मोजावे लागत असतील. आई बाप दोन्ही माना देवा सम, तया पायी प्रेम ठेवण्या. ही भागवत कथा आम्हाला हेच सांगते, आपले दैवत आई बाप आहे, त्या आई बापाची सेवा करा, माय बापाची सेवा करा. माय बाप काशी त्याने न जावे तीर्थासी. आमच्या संत महापुरुषांनी, वारकरी संतांनी गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून हाच विचार सांगितला. त्या माय बापाची सेवा होण्यासाठी शेती माती आणि आईसाठी मी आयुष्यभर फिरत आहो. माय बापांना काही कमी नाही आयुष्यामध्ये, जीवनामध्ये, पण ज्या घरामध्ये आई बाप असेल त्याच्या एवढं श्रीमंत कोणी नाही आहे. दुसरी आमची माता गोमाता आहे, जी सुद्धा संकटामध्ये आहे. मला वेळेचं भान माहित आहे, समोर अनेक मान्यवरांचं मार्गदर्शन होणार आहे, पण चारशे किलोमीटर आलो तर इथं चार मिनिटं तरी बोललं पाहिजे असं माझं हृदय सांगते. माय झाली की आमची गाय, जी गाय सुद्धा आमची माय आहे. महाराजांनी काल्याच्या कीर्तनातून वर्णन केलं, ज्या गोपाळ कृष्णाने गायीची सेवा केली, गोपाळ कृष्ण गाईला चारायला निघाले आणि गोपाळ कृष्णाची माय म्हणते, बेटा कन्हैया पैर में खड़ावा पहन देना लेना बेटा. त्यावेळेस गोपाळ कृष्ण छोटेसे म्हणतात, माँ मेरी गौ माता पैर में खड़ावा नहीं पहनती तो मैं भी पैर में खड़ावा नहीं पहनता. आणि ते गोपाळ कृष्ण गायीची सेवा करतात. जगाच्या पाठीवर अनेक वर्षाच्या आधी पहिलं आंदोलन करणारा जर कोण असेल तर ते माझे परमात्मा गोपाळ कृष्ण आहे. त्या गोपाळ कृष्णाची तुम्ही आम्ही वारस आहोत. राष्ट्र संत तुकडोजी महाराज म्हणतात, ऐ हिंद के प्यारे सुपुत्रो, फिर याद मेरी मान लो, वह प्रिय गो को बेचना यह पाप है तुम जान लो. जाती कसाबों के घर तब शाप देती धूक से, तुम भी मरोगे भूख से, मुझको बिकाते सुख से. गाईला थोड्या पैशासाठी विकू नका माय बापांनो. गाय सुद्धा आमची माय आहे. एखाद्या घरामध्ये एखाद्या आईने बाळाला जन्म दिला आणि आईचा मृत्यू झाला तर त्या आईच्या बाळाला गाईचं दूध पाजून मोठं केल्या जाते. पण गाय म्हातारी झाली, दूध देणं बंद केलं, वासरू देणं बंद केलं की त्या गाईला आम्ही कसाबाला विकतो, खाटकाला विकतो. मी फक्त बोलत नाही माय बापांनो, महाराजांना माहित आहे, कृतिशील काम करतो. जी गाय आमची माय आहे त्या गायची काय परिस्थिती आहे, ज्या गोपाळ कृष्णाचं आम्ही वर्णन करत आहोत त्या गोपाळ कृष्णाची काय आठवण आहे, तर ती गाय आठवण करते गोपाळ कृष्णाची. कहता था इतिहास यहाँ पर दूध की नदियां बहती थी, हरे भरे इस देश की जनता सदा सुख में रहती थी, मगर आज खाने को मिलती न रोटी, दही दूध माखन की आशा ही छूटी. कैसे खुश रहेंगे कृष्ण कन्हैया, जमाने में आज कुछ बदल हो रहा है. आज आम्हाला विचार करावा लागेल. गाईला माय भगिनी मोठ्या संख्येने माता भगिनी उपस्थित आहेत. आज सावित्री आईची जयंती. आज खऱ्या अर्थानं तुमच्यामध्ये सावित्री मला दिसते, जिजाई दिसते, तुमच्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी माता रमाई भीमाई दिसते. तुम्हा सगळ्यांना मला विनंती करायची आहे, माझ्या सगळ्या माय भगिनीला विनंती करायची, गाय सुद्धा आमची माय आहे. ज्या घरामध्ये, ज्या घराच्या अंगणामध्ये तुळस, गोट्यामध्ये गाय आणि घरामध्ये माय आहे, त्या घरासारखं नंदनवन घर कुठेच नाही आहे आणि त्या घरासारखं आनंदातलं घर कुठं नाही आहे. मला गायीबद्दल बोललं पाहिजे, आठवणीत सांगितलं पाहिजे. गाय काय वेदना सहन करते. गाईला गाडीमध्ये डांबल्या जाते, चाळीस चाळीस गाई एका गाडीमध्ये टाकल्या जाते, त्या गाईला बांधल्या जाते आणि त्या गाईला कसा कत्तल खान्यामध्ये कापण्यासाठी नेते. चार दिवस त्या गाईला उपाशी ठेवल्या जाते. चार दिवस तिला चारा पाता नाही, तिला खायला पाणी चारा नाही, प्यायला पाणी नाही. आणि त्याच गाईच्या अंगावर पन्नास सेल्सिअस डिग्री पाणी, तापमानाचं पाणी टाकल्या जाते. ज्या पाण्यात बोट घातलं की चर्र होते, ते पाणी तिच्या अंगावर टाकल्या जाते. एखाद्या चार चाकी गाडीवरची कवर ओढावी, त्या प्रसंगी तिच्या अंगावरच चामडं ओढल्या जाते. तिचं चामडं एकीकडे, तिचं रक्त एकीकडे, तिची हाड एकीकडे, तिचा मांस एकीकडे, आणि सगळं पाकिट करून हे विदेशात खाण्यासाठी पाठवल्या जाते. ती गाय हंबरडा फोडते आणि गोपाळ कृष्णाला आठवण करते, हे कन्हैया, तूच माझी सेवा केली होती रे, तू माझा पालन करता झाला होता, पण आज तुझे जे भक्त आज गाईला कसाबाकडे पाठवत आहे. तुकडोजी महाराज म्हणतात, गौ को मत बेचो यारो, गौ हमारी माता है. त्या गाईची सेवा करण्यासाठी तर माझे लहान बंधू बसलेले आहे विजय दादा घुमणार, आज त्यांना मी प्रामुख्याने घेऊन आलो. चाळीस गायची सेवा करतो. माय मंजुळा माता गोशाळा आहे आमच्याकडे. आणि राष्ट्र संतांनी सांगितलं की भारत के जनहितवादी, आज आमचा भारत भारतीय रहिवासियांनो वाचवा जीव गाईचा. भारत हा कृषी प्रधान देश, शेतीसाठी हवा गोवंश, गोरसा इतका नसे सत्वांश, अन्यत्र शुद्ध कशातही. त्या गाईची सेवा झाली पाहिजे. गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही नैसर्गिक शेती करतो. गाईच्या शेण गोमूत्र पंचगव्यापासून शेती करतो. लोकांना चांगला अनाज खायला मिळते, लोकांचं जीवन चांगलं राहते. गेल्या वीस वर्षापासून कधी दवाखान्यात गेलो नाही, डॉक्टरची एक गोळी खाल्ली नाही. कोरोनाच्या काळात आमच्या घरात कुणाला लस घेण्याचं सुद्धा काम पडलं नाही. ही ताकद गोमातेच्या रक्तामध्ये आहे, ही ताकद गोमातेच्या दुधात आहे, ही ताकद गोमातेच्या पंचगव्यामध्ये आहे. पण आम्ही त्या गाईला फक्त दुधापुरतच वापरतो. गाईची रक्षी करावी, रक्षा करावी, एवढीच मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. जाताना थोडी एक माहिती देतो की मी हे सगळं करत असताना चार चाकी गाडी, जो माणूस पायदळ प्रचार करत होता, नंतर सायकलला प्रचार करत होता, अड्या टेकडी करमयोगी तुकारामदाच्या सानिध्यात घडलो मी, याच परिसरात वाढलो, लहानाचा मोठा झालो, नंतर टू व्हीलरनं फिरलो, नंतर लालपरी महामंडळाच्या फिरलो. आज गोमातेचीच कृपा, तुमच्यासारख्या लोकांचं प्रेम, गुरुदेवाचा आशीर्वाद, तुमच्या कृपा आशीर्वादानं चौदा लाखाच्या अर्टिगा गाडीमध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर अदर स्टेट मध्ये सुद्धा चाललो. ही ताकद गायीमध्ये आहे, ही संतांच्या विचारामध्ये ताकद आहे आणि आपण त्या संत विचारांना चाला, तुम्हाला काही कमी पडणार नाही. जाताना तुम्हाला एक सूचना करेल की आपण डॉक्टरकडे जाऊन आपण तपासण्या करतो, वेगवेगळ्या औषधी घेतोच, पण या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून मी फिरत आहोत. कार्यक्रम असेल, सप्ताह, भागवत कीर्तनाच्या माध्यमातून येत आहोत. आज सुद्धा इकडे व्याख्यानाला सावित्री जयंतीच्या जायचं आहे. महाराजांनी विनंती केली, आम्हाला इथे येण्याचं भाग्य मिळालं. गायीच्या माध्यमातून विविध आम्ही औषधी तयार करतो. समोर माझी गार लागलेली आहे, त्यामध्ये ग्रामगीता ग्रंथ आहे. आपण प्रत्येकाने जाताना घेऊन जा, जीवनाचं कल्याण होईल. तुम्ही गुरुदेव सेवा मंडळ वारकरी संप्रदाय विचाराचं गाव आहे, समन्वयातलं गाव आहे, आनंद वाटला. ग्रामगीता ग्रंथ घेऊन जा. पंढरपूर त्याचं प्रकाशन झालं, त्यासोबत काही आयुर्वेदिक औषधी सुद्धा येताना आणले.
ज्यामध्ये एक मालिश तेल आहे. कुणाला हातपाय दुखत असेल, कंबर, गुडघे, वात विकार, संधिवात, पाठीचा त्रास असेल, मणक्याचा त्रास असेल, त्यासाठी खंडू चक्कापासून तयार केलेलं मालिश तेल आहे. अतिशय गुणकारी रिझल्ट आहे. आणि उमेद महिला बचत गट जे ग्राम संघ आहे, त्या महिला बचत गटाने आदिवासी समाजाच्या गरीब महिलांनी बनवलं, ज्यांच्या हाताला रोजगार दिले, गावात ग्रामोद्योगचं काम सुरू केलं, म्हणजे गरीब लोक होते त्यांना वरी आणण्याचं काम तुकडोजी महाराज महापुरुषांच्या विचाराने मी करतोय. या ठिकाणी कारमध्ये तुम्हाला मालिश तेल मिळेल. अमृतधारा आहे की सर्दी, डोकं, पोट दुखणे, दात दुखणे, विंचू चावला, किडा चावला, काही मळमळ झाली, जंत झाले, दमा या असंख्य आजारावर काम करणारी एक मल्टीपर्पज म्हणजे सर्व आजारावर काम करणारी एक अमृतधारा या ठिकाणी आहे. त्यासोबत एक डोळ्याचा ड्रॉप आहे. गाईच्या गोमूत्रापासून काय काय बनवू शकतो, महाराज डॉक्टर आहे, त्यांच्याकडे आपले सगळं प्रोडक्ट असते, स्वतः तयार करतात बरेच प्रोडक्ट. एक ड्रॉप डोळ्याचा, डोळ्यातला मोतिया बिंदू असेल, टीक पडली असेल, लाली असेल, पडदा आला असेल, या सगळ्यांवर ते गाईच्या गोमूत्रापासून बनवलेल्या डोळ्याचा ड्रॉप काम करते. एक त्रिफल आहे, ज्यांचं पोट साफ होत नाही, ऍसिडिटी, अपचन, गॅसेस, मुळव्याचा त्रास होते, यासाठी त्रिफल आवळा, हिरडा, बेहडा त्याच्यापासून बनवलेला आहे. ज्यांना त्रास आहे ते सुद्धा घेऊ शकता. त्यासोबत अमृतधारा, मालिश तेल, डोळ्याचा ड्रॉप आणि दंतमंजन, दातातून रक्त येणे, दाताला कीड लागणे, पाणी गळणे, थंड लागणे, या सगळ्यांसाठी दंतमंजन सुद्धा आहे. मी काही इथं प्रचार करण्यासाठी किंवा प्रोडक्टची ऍडव्हर्टाईज करण्यासाठी मुळीच आलो नाही, पण हे कार्य करण्यासाठी पैसा लागतो आणि मी पैसा लोकांना मागत नाही, तर आपल्या ग्रामोद्योग गृहोद्योगच्या माध्यमातून काम करतो. महिला बचत गटांना आधार भेटते आणि गोशाळेची सेवा होते. चाळीस गायीची गोसेवा तुमच्यासारख्या लोकांच्या सहयोगातून होते. पण गायीच्या नावानं पैसा मागत नाही, तर ती गाय आम्हाला पोचते. गाय वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट तयार करण्यासाठी गोमूत्र पंचगव्य देते. एक अशी औषधी आहे की लोकांना घोरण्याचा त्रास आहे, रातभर घोरतात वाघासारखे, स्वतःही झोपत नाही, दुसऱ्याला झोपू देत नाही, याच्यासाठी सुद्धा पंचगव्य एक औषधी आहे. नाकात टाकायची, नाकातलं हाड वाढलं असेल, अर्धांगवायू असेल, मायग्रेनचा त्रास असेल, अर्ध डोके फीट येणे असेल, या सगळ्यांसाठी ते पंचगव्य सुद्धा खूप महत्वाचं आहे. काही महाराजांचं पुस्तक आहे, ते सुद्धा आपण सगळं प्रसाद गिसाद सगळ्यांची भाषण झाल्यावर घेऊ शकता. तुम्हाला घ्याच असं मी म्हणणार नाही, पण ग्रामगीता ग्रंथ प्रत्येकाने अवश्य घेऊन जावा एवढी तुम्हाला विनंती करतो. एक धरती माता ही सुद्धा आमची माता, या मातेचं रक्षण झालं पाहिजे. ये मिट्टी मेरे हाथों को कभी मैला नहीं करती, ये भारत माता की मिट्टी, ये पालोरा की मिट्टी मेरे हाथों को कभी मैला नहीं करती, चाह कर भी ये भारत माता कभी बुजदिल पैदा नहीं करती, कभी बुजदिल पैदा नहीं करती. अशी त्यागाची बलिदानाची भूमी आहे.
या भूमीत तुम्ही आम्ही जन्माला आलो हे स्वतःच भाग्य समजावं. सावित्री आईची जयंती आहे. सावित्री आई जयंतीच्या विचाराने एवढाच एक विचार सांगेल या ठिकाणी की सावित्री माईनी वेळ प्रसंगी लोकांनी मारलेलं शेण अंगावर झेललं, लोकांनी मारलेले दगड अंगावर झेलले. सावित्री माईनी लोकांनी तुमच्यासाठी शिक्षणासाठी स्त्री शिक्षणाची दारे खुले करून देण्यासाठी लोकांच्या शिव्या झेलल्या, पण त्या सावित्री आईनं तुमच्यासाठी महिलांसाठी स्त्री शिक्षणाची दारे खुली करून दिली. ती सावित्री आई होती म्हणून आज माझी महिला गावाच्या गल्लीच्या सरपंच पदापासून तर दिल्लीच्या राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचली. त्या क्रांतीज्योती सावित्रीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि सावित्री आईने तुम्हाला विचार सांगितला की शिक्षण हे वाघीचं दूध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा सांगतात शिक्षणाने माणूस प्रगत होते. पुस्तकं वाचली पाहिजे, पुस्तकाने मस्तक सुधारते आणि ज्याचं मस्तक सुधारलेलं असते तो कधीच कुणापुढे नतमस्तक होत नाही. मी आयोजकांचे, आदरणीय महाराजांचे आणि सर्व ग्रामस्थांचे खूप खूप धन्यवाद देईल की माझ्यासारख्या छोट्या बामणाला तुम्ही एवढा वेळ ऐकून घेतलं. जाताना आणि विचारपीठाची रजा घेताना एवढंच म्हणावंसं वाटते की हो गई पीर पर्वत सी कहीं पिघलनी चाहिए, हो गई पीर पर्वत सी कहीं पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा बहनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं यारो, कहीं ना कहीं अपने गांव की तस्वीर बदलनी चाहिए, तस्वीर बदलनी चाहिए. धन्यवाद. जय हिंद, जय गुरुदेव, जय गोमाता.
धन्यवाद महाराज. या प्रसंगी आपण आम्हाला.